आदरणीय व्यासपीठ, इथं जमलेले सर्व शिक्षक बंधू भगिनी व आलेल्या माझ्या बालमैत्रिणी, शिक्षक शिक्षिका, आज माझा सेवापूर्ती सोहळ्याचा जो गौरव केला त्यामुळं मी इतकी भारावून गेले आनंदानं की काय बोलावं हे विसरून गेले. तरी पण मी बोलणार आहे. ज्या वेळेस मला पहिल्यांदा नोकरी लागली 1995ला, त्यावेळेस मला एवढा आनंद झाला, कॉल आला, लेटर आलं, इतका आनंद झाला आणि मला शाळा मिळाली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नागराळ. आणि छोटंसं गाव, छोटीशी शाळा आणि तिथं पाचवा वर्ग नवीन उघडल्यामुळं माझी नेमणूक झालेली होती आणि तिथं पहिल्यांदाच लेडीज म्हणून मी तिथं कार्य करण्यासाठी जाणार होते. आता असं वाटू लागलं की छोट्याशा गावामध्ये जायचं कसं काय नाही, कसं असेल वातावरण, कसे असतील शिक्षक, मी तर नवीन, आनंदही तेवढाच होता आणि मनात धाकधूकही तेवढीच होती. तरी पण मी आणि माझे मिस्टर दोघं मिळून गेलो शाळेमध्ये. थोडंसं भक्तापूर ते नागराळ हा रस्ता थोडासा पायी जाण्याचा होता. बस होती, पण बस कशी होती, इथून गावात गेले की थोडेसे गावातले लोक त्या ड्रायव्हर कंडक्टरला वाद करायचे, त्यामुळे बस कधी कधी बंद असायची. मग मला भक्तापूरून नागराळ 2.5 किलोमीटर जाणं आणि 2.5 किलोमीटर येणं, लहान लेकरू कडेवर घेऊन, लेकराचं सगळं सामान घेऊन चालत जावं लागायचं. जाताना येताना कुठं काही नव्हतं, फक्त शेतं होती आणि तेवढं अंतर मी पार करत शाळेत जायचे. ज्या दिवशी पहिल्या दिवशी गेले, शाळा पाहिली, खूप आनंद झाला, कारण नोकरी लागली हा आनंद हा वेगळाच असतो आणि आपल्या यशाचं फळ आपल्याला मिळालेलं होतं. मग शाळेत गेलं, पाहिलं, तिथं जाधव सर होते, माझ्यापेक्षा मोठे वयस्कर होते, त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं. गोपछडे सर होते तिथं, त्यांनी सुद्धा मार्गदर्शन केलं. मग थोडंसं शाळेत गेल्याच्या नंतर तिथं अंगणवाडी ताई होत्या, मग त्या सोबतीला होत्या. मी एकटीच लेडीज असल्यामुळे आता कसं करणार, आणि शाळाही जास्त नव्हते, दोनच वर्ग खोल्या होते आणि एका वर्गखोलीमध्ये जाधव सर एका कोपऱ्याला बसायचे आणि मी एका कोपऱ्याला मुलं घेऊन बसायचे. त्यांचं शिकवणं झालं का मी शिकवायची आणि माझं झालं का त्यांनी मुख्याध्यापक असल्यामुळे शालेय कामकाज करायचे. अशा पद्धतीनं त्या शाळेतली माझी भीती गेली आणि नंतर वाटू लागलं खरंच मला खूप शाळा चांगली मिळाली आणि त्या गावात मी 9 वर्ष सेवा केलेली आहे. गावकऱ्यांचंही सहकार्य खूप लाभलं, गावातील महिला सुद्धा खूप चांगल्या होत्या आणि तिथून माझी पोस्टिंग पुन्हा देगलूरला झाली, प्राथमिक शाळा भटगल्ली येथे. आणि उत्साहाचा नोकरीचा होता. हा तर माझ्या मुलींनी सगळा परिचय सांगितलेला आहे, तो परत सांगणार नाही मी. आता सेवापूर्तीचा दिवस आनंदाचा तेवढाच आहे, कारण माझी प्रकृती साथ दिली. महादेवाच्या कृपेनं मी 5 वर्ष होट्टल या गावामध्ये नोकरी केली, हे तर आहेच. आणि गावकऱ्यांचं सहकार्य, पालकांचं सहकार्य, शाळेतल्या स्टाफचं सहकार्य भरपूर मिळालेलं आहे. कधी मी काही, मला थोडंसं खोटं बोलण्याचा राग जास्त येत होता, मला खरं बोलणं फार आवडत होतं. अन्याय मी कधी सहन केला नाही आणि करणार नाही, हे आताही माझ्याकडे आहे. मी आताही अन्याय सहन करत नाही, घरात नाही, बाहेर नाही, कुठंच नाही, कारण मला अन्याय नको वाटतो. खरं थोडंसंच बोला, पण खरं बोला आणि सत्य बोला, ठामपणे बोला आणि त्या गोष्टीवर ठाम राहा, हे माझं ब्रीद वाक्य म्हणलं तरी चालेल. मग आता सेवापूर्तीचा दिवस आनंदाचाही आहे, वाटलं तर थोडंसं दुःखाचाही आहे. कारण सकाळी लवकर उठा, ऑटोला फोन करा, का आला नाहीस म्हणून त्याला रागवा, वेळेवर आला नाही, शाळेत जायला उशीर झाला, हे आता माझ्याकडे राहणार नाही. कारण आता मला शाळेचं बंधन नाही, शाळेच्या घंटीचं बंधन नाही. माझी मुलं माझ्या आधी येऊन काय करत असतील, भांडत असतील, पडत असतील, खेळत असतील, याची चिंता आता मला बिलकुल नाही, कारण माझे संपलेली आहे सेवापूर्ती. शासनाच्या नियत वयोमानानुसार माझे 58 वर्षे पूर्ण झाल्यामुळं, 30 वर्षे सेवा झाली, त्यामुळं मला सेवानिवृत्त व्हावं लागलेलं आहे. आता मी थोडंसं केंद्राचे आभार मानेन. केंद्रातील सर्व शिक्षक शिक्षिका, मी कधीही कोणत्याही वेळी त्यांना कुठलाही प्रश्न विचारला किंवा कुठलाही काही विचारली माहिती, तर कधीच कोणी मला ना म्हणलं नाही. सगळे आनंदानं सांगायचे आणि आनंदानं, त्यामुळे त्या सर्व केंद्रातील सर्व शिक्षक शिक्षिकांचे मी आभार मानते. आता माझ्या शाळेतलं वातावरण, खरंच माझ्या शाळेतलं वातावरण खूप चांगलं आहे. एक कुटुंब म्हणलं तरी चालते आणि एका कुटुंबाप्रमाणे आम्ही राहत होतो. थोडीशी होत होती, खट्टा मिठ्ठा तो चलता है असं जसं म्हणतात, थोडंसं होत होतं, पण ते माझ्यामुळंच, कारण मला अन्याय सहन होत नव्हता, खोटं बोलणं सहन होतं. मी लगेच बोलायची की हे असं नाही, असं झालंच पाहिजे. काही जणांना वाईट वाटायचं, काही जणांना हो बाबा हे खरं आहे वाटायचं. मग आमच्या शाळेतले गोपछडे सर, ज्यावेळेस माझ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, अचानक माझ्या मिस्टरांना अटॅक आल्यामुळे ऑपरेशनला न्यावं लागलं, त्या काळामध्ये काही शाळेला न कळवता मी परस्पर दवाखान्यातून पुणे येथे गेले. त्यावेळेस आमच्या मुख्याध्यापकांनी फोन केला आणि मॅडम, शाळेची चिंता काही करू नका, आधी सरांचं सगळं पहा, हे त्यांनी सांगितलं. तेव्हा मला थोडंसं बरं वाटलं. अरे, कुठंतरी मला सख्खे नसतील तरी असे भाऊ माझ्या पाठीशी उभे आहेत, हे मला त्यावेळी जाणवलं. त्यानंतर विश्वनाथ पाटील सर, त्यांना कुठलंही काही विचारलं, त्यांनी कधीच ना तर असं म्हणलंच नाही. काय हो मॅडम, काय आहे सांगा, आत्ता करून देतो मी. कुठलं सर ते टाकलात का, हे माहिती टाकलात का, लगेच टाकणार. म्हणजे त्या सरांचे सहकार्य मला भरपूर लाभलेलं आहे.
त्यानंतर रमेश जाधव सर, त्यांना तर कोणत्याही वेळी घरून फोन केला, सर थोडंसं माझा ॲटो खराब झालेला आहे. त्यावेळेस रस्ता खड्ड्याचा होता, देगलूर ते होट्टल, आता रोड झालेला आहे. माझी सेवापूर्ती झाली आणि रोड झाला, बरं येणाऱ्या मॅडमसाठी चांगलं आहे ते. मी मात्र अडचणीतच मात करून सर्व पूर्ण 58 वर्ष पूर्ण केली, 30 वर्ष सेवाही पूर्ण केली. मग त्या सरांना सुद्धा कुठलंही सांगितलं की नाही मॅडम हळूहळू या, मी आहे शाळेत, लगेच त्यांना कॉल करायचा. मला वाटायचं माझी मुले तर काय करतात की मारून घेतात, भांडतात, पालकांचं काही तक्रार येईल का, हे सतत मनात धाकधूक असायची. त्यानंतर रवी किरण जाधव सर, त्यांनी तर कुठलंही काही असो, सर मला थोडंसं जायचंय, महत्त्वाचं काम आहे, मी रजा ठेवून चालले. नाही हो मॅडम, त्यांनी तर मॅडम कधी म्हणलेच नाहीत, त्यांनी अक्काच म्हणून संबोधायचे आणि त्यांनी म्हणायचे तुम्ही बिनधास्त जा, मी आहे. त्यांचं सुद्धा मोलाचं सहकार्य मला लाभलेलं आहे. त्यानंतर ऐनोद्दीन सर, ज्यावेळेस गोपछडे सर नसतील त्यावेळेस मुख्याध्यापकाची धुरा माझ्यावर यायची आणि मला सगळं सांभाळावं लागायचं, म्हणजे पाहावं लागायचं. सहकार्य सगळ्यांचंच होतं, पण थोडीशी जिम्मेदारी म्हणल्याच्या नंतर थोडं पुढं व्हावं लागतं. त्यावेळेस मात्र जर कोणी मला जर अडचण आली, जायचं असेल, आता कुणाला करावं, मग ऐनोद्दीन सर तुम्ही पाहता का मी जाऊन येईपर्यंत? हो मॅडम मी पाहतो, तुम्ही बिनधास्त जा. त्यांचं सुद्धा सहकार्य भरपूर लाभलेलं आहे. त्यानंतर आमच्या मॅडम बिरादार मॅडम, त्या तर अगदी घरच्यासारख्या आहेत. कुठलंही काहीही असो, कुठलंही सांगा, त्यांनी ना असा शब्द त्यांच्याकडे नव्हताच. त्यांनी होच असं म्हणायचे आणि कुठलंही सहकार्य तत्परतेनं सगळ्यात अगोदर करायचे. महाजन मॅडम, त्यांना मात्र मला मोबाईलचं थोडंसं काम जमत नव्हतं, सारखं मॅडम मला हे सांगा, मला हे शिकवा, आणि त्यांनी कधीच ना म्हणलं नाही, कधीच कंटाळाही केला नाही आणि त्यांनी मला सगळं शिकवलं. असं हे माझ्या होट्टल शाळेचं, केंद्रीय प्राथमिक शाळा होट्टल हे एक कुटुंब होतं आणि या कुटुंबामध्ये मी वाढलेली होते. खरंच मला भाऊ आणि बहिणी यांचं प्रेम कसं असतं ते या शाळेत येऊन मिळालेलं आहे आणि ते मी अनुभवलेलंही आहे. आमच्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा होट्टल येथे नव्याने आलेले केंद्रप्रमुख श्री कैलाशे सर यांचं सुद्धा मोलाचं योगदान आहे. ज्यावेळेस त्यांनी शाळेत यायचे, आम्हाला केंद्रप्रमुख आले असं कधी वाटायचंच नाही. म्हणजे ते एवढं प्रेमानं वागायचे, बोलायचे, वर्गात येऊन विद्यार्थ्यांची परीक्षा घ्यायचे, त्यांना प्रश्न विचारायचे आणि म्हणायचे, वा मॅडम खरंच तुमचे विद्यार्थी खूप छान आहेत. मी वर्गात नसायचे, दुसऱ्या वर्गात असायचे, त्यांनी माझ्या माघारी येऊन माझ्या मुलांची परीक्षा घ्यायची आणि सांगायचं की खरंच तुमचे मॅडम खूप छान आहेत, आणि त्यांनी मुलांना बक्षिसं सुद्धा द्यायचे. त्यामुळं सर केंद्रप्रमुख कैलाशे सर आल्यावर माझ्या वर्गातील मुलं इतकी आनंदात व्हायची, विचारायचे कधी येणार आहेत केंद्रप्रमुख सर, असं त्यांना उत्सुकता वाटायची. असे हे प्रेमानं वागणारे, चांगले, मोलाचं योगदान देणारे, काही येत नसेल तर समजून सांगत होते आम्हाला, हे झालं नाही, घाबरू नका मॅडम, आणि मायेनं सांगत होते. आणि आम्हाला कधी त्यांची भीती तर वाटलीच नाही. ते एका कुटुंबातील मोठ्या व्यक्तीसारखे होते, पुरं सांभाळणारे होते आम्हाला. असे हे केंद्रप्रमुख सर कैलाशे सर यांचं मोलाचं मार्गदर्शन झालेलं आहे, त्यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद. थोडंसं पुढे जाऊन सांगायचं, खिचडीवाल्या संदीपच्या आई आज दिसल्या नाहीत, त्या आलेत का? त्यांच्यावर सुद्धा, त्यांच्याकडे मी नेहमी केव्हाही जाऊन काकू काय आहे, काय नाही अशी उगाच चर्चा करायची, विचारायची, पण त्यांनी सुद्धा इतकं प्रेमानं बोलायच्या की इतकं घरचं जरी किती दगदग असली तरी आपण बाहेर पडलं, शाळेच्या गेटमध्ये आलं की शाळेचं आणि गेटच्या बाहेर गेले की घरचं. मग त्यांच्याकडे कधी बसलं केलं, मन मोकळं केलं तरी त्यांनी सुद्धा छान सहकार्य केलं, चांगलं केलं. संदीप सुद्धा कधीतरी मी त्याला हे असं नाही केलं रे, तू आज असं करायला पाहिजे होतं, आज खिचडी थोडीशी हे लागली, नाही मॅडम मी चांगलं करतो उद्या. म्हणजे कधीच कुणाचं ना नाही, एवढं छान सहकार्य मला ह्या शेवटच्या काळामध्ये, शेवटच्या 5 वर्षामध्ये महादेवाच्या कृपेनं म्हणा, भवानी मातेच्या कृपेनं म्हणा, मला एवढं चांगलं सहकार्य इथं लाभलेलं आहे. आणि या गावामध्ये मी जी 5 वर्षे सेवा केली त्यामुळं गावकऱ्यांचंही मला सहकार्य भरपूर लाभलेलं आहे. गावकऱ्यांचे सुद्धा मी मनापासून धन्यवाद मानते, गावकऱ्यांच्या, पालकांचे, भगिनीचे, सर्वांचे धन्यवाद मानते. आणि सगळ्यात मोलाचं सहकार्य माझ्या 2 मुली, कधीच मला त्या घरी असायच्या, मी शाळेत ड्युटी करून यायची, कधीच मला थकवा आला, कंटाळा आला, आल्याबरोबर घरी गेल्याबरोबर हातात कप चहाचा की मम्मी तू बस, तुला उशीर झाला. कारण मला बेटमोगरा शाळेतून यायला 90 किलोमीटर मी इकडून शंकरनगर ते शेळगाव मार्ग जात होते. इकडून इतका रस्ता खराब होता, पाऊस जर पडला तर पुलाच्या पाण्यातून जावं लागायचं आणि लोक भ्यायचे की ऑटो जात असताना कुठला नट जाईल, कुठला नट ढिला पडेल, अशी स्थिती होती. तशाही काळात मी 7 वर्ष त्या गावात काढलेली आहेत आणि तिथल्याही गावाचं सहकार्य मला खूप चांगलं लाभलेलं आहे. आता सांगायचं तर माझ्या तर मुली गुणी आहेतच, हिऱ्यासारख्या आहेत माझ्याही मुली, चमकणाऱ्या आहेत. मी कधी कधी त्यांना रागावते, चुकीच्या ठिकाणी चूकच आहे हे सांगते आणि खरं आहे तिथं खरं आहे. मग त्या सासरी असोत की माझ्याकडे असोत, जिथं चूक आहे ती चूकच आहे. आदरानं बोलायचं, आदरानं राहायचं. जर एखादं मोठ्यानं काही म्हणलं तर आपण ऐकून घ्यायचं, कारण काहीतरी आपण कुठं चुकत असेल तरच ते आपल्याला बोलत असतील. आम्ही जसे आई वडील आहोत तसे सासू सासरे सुद्धा तुमचे आई वडील आहेत, त्यांना सुद्धा आमच्या एवढाच मान द्यायचा. आणि महत्वाचं म्हणजे माझे जावाई, मला मुलगा होता नव्हता असा नाही, काही समजा काही त्याला हे झाल्यामुळे तो वारला, पण मला दोन जावयांनी कधीच मुलाची उणीव भासू दिली नाही. केव्हाही फोन करा तत्पर, नेहमी सारखं फोन करत असतात, काय चाललं काय नाही, तब्येत कशी आहे, सरांची तब्येत कशी आहे, माझी कशी आहे. म्हणजे दोन जावाई नसून जगाला जरी ते जावाई असतील तरी ती माझी दोन मुलंच आहेत. जशा माझ्या दोन मुली हिऱ्यासारख्या आहेत तशी ते माझे दोन मुलं हिऱ्यासारखे आहेत. नेहमी तत्पर असतात, उभे राहतात केव्हाही संकटकाळी. ज्यावेळेस संकट होतं त्यावेळेस मी खूप घाबरले होते की काय करावं. पैसा केव्हा येतो पण डिसिजन आपल्यालाच घ्यायचा असतो. पण त्यांनी सांगितलं तुम्ही अजिबात घाबरायचं नाही. आणि त्यांनी ज्यावेळेस पुण्याला गेलो आम्ही, मी बसले तिथं, त्यांनी सांगितलं फक्त तुम्ही यस हो, फक्त डिसिजन सांगा, बाकी सगळं आम्ही करू. आणि त्यांनी सगळं मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्यामध्ये माझा पुतण्या सुद्धा सोबत होता, तो सुद्धा नाही काकू हे असं नाही तसं केलं पाहिजे, आम्ही एवढे असताना काही होणार नाही. आणि त्या दोन जावयाचं पुतण्याचं मला बळ मिळालं आणि तिथं माझं आणि देवाची कृपा म्हणा सगळं माझं मिस्टरांचं चांगलं झालं आणि आम्ही आनंदानं घरी सुद्धा आलो. याच्यामध्ये सगळ्याचं सहकार्य पूर्ण लाभलं. त्यामुळं मी सर्वांचे, संपूर्ण शाळेचे, केंद्रातील सर्व शिक्षकांचे, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा होट्टल या शाळेतील गोपछडे सरच्या सर्व टीमचे आणि माझा हा सेवापूर्ती सोहळा चांगल्या प्रकारे सुंदर अशा रीतीनं चांगला केला. थोडासा पाऊस आला तरी माझी इथं व्यवस्था केली आणि व्यवस्थित चांगला केला. त्यामुळं मी सर्वांचे धन्यवाद मानते आणि इथं दोन शब्द संपवते. धन्यवाद.